हे वासरू काच गाव राहिले. आरवने पाणी दाखवलं का नाही वासराला? आरव, हाय आरव, झोपला का काय? एका शब्दात काय पोरं काम ऐकती नाही गड्यानं.
काय ग मम्मी?
झोपला होता का?
नाही ग, भाजी पोळी खात होतो.
झालं का जेवण?
हा.
पोटभर जेवलं का?
हा.
हा, ते वासरू पाय केवढे ना ओरडू राहिले. तो मस्त झालं जेवण. ते वासरांचं काय? हा, जवळ आणत नव्हती तवर किती रडत होता तू. हा, तो भरलं पोट, आता त्याचं त्यांचं काय?
तू त्यांना खायला मका का बरं नाही टाकलं मग?
मी टाकली होती मगाशी मका, पण आता पाणी दाखव ना होय ना.
पाणी का?
हां, दीदी कुठे गेली?
दीदी तिकडे खेळू राहिली.
वय तिला घेऊन जा सांग वय.
हो.
सांग कामे झाले पोरं नाही ऐकती नाही काही नाही.
चिप्पीच सापडा ना चांगली, सगळे चिखलाने भरले.
दीदी, वासराला पाणी दाखवायला चल.
हम्म. तुझं आहे ना?
चल ना, मला काही ती बादली उचलन का?
बरं चल, बरं जाऊ. तू तिकडून धर, मी इकडून धरते. उचल. लय जड आहे रे बादली.
हा.
वासरू केव्हाच गागू राहिलं, चल लवकर. अरे तिथं पळू राहिलं वासरू आपल्याला घाबर.
ते नाही, याला दाखवायचंय भंग्याला.
हा, धर रे वासरू, पे पाणी धर.
ते पाणी.
लय ताण लागली होती वाटतं वासरूला. किती पाणी पिऊ राहिलं पाय. का रे, तू सकाळपासून पाणी नाही दाखवलं?
अगं मम्मीने मका खायला दिला होता ना याला, मका खाऊन झाला, मग आता पाणी करे झालं की पिऊन पाणी का प्यायचे अजून?
हम्म.
पे पे.
पेल. आरव, सकाळी मम्मीने मक्का खाऊ घातला, मग तेव्हाच बादली भरून ठेवायची नाही इथं. का रे, मम्मीने सकाळी वासरूला मक्का खाऊ घातला, मग तेव्हाच तू बादली भरून ठेवायची ना.
अगं मी जेवत होतो.
बरं जाऊ दे आता, ते दुसरं वासरूला गागू राहिलं, बादली उचल.
उचल.
दे इकडं. एवढा खातो तरी तुझ्यामध्ये ताकद नाही. चल.
घाबरू नको, पाणी पे.
पेल बरोबर लाड कर त्याला.
ए, ए.
लांब रे, बरोबर पेल पाणी.
पे पाणी, पाणी पे.
या वासरूला सुद्धा तू पाणी पाजलं नव्हतं का रे? आरव, अजून पाणी घेऊन ये, बादली फुल भरेल लागती.
हा, घेऊन आलो.
बाई, सकाळपासून पाणी नाही पेलं वाटतं वासरू. पाय चिडलंय, राग आला वाटतं सकाळपासून पाणी नाही दिलं म्हणून.
धर.
वत त्याच्यात. बस बस.
ओय, पाणी पेलं ना आता काय लागत आहे तुला अजून?
भूक लागली असेल त्याला.
आताच खाऊ घातलाय माका.
बरं एक काम कर, अजून मक्का घेऊन ये.
अजून का?
हम्म. भूक लागली वाटतं त्यांना, मला असं वाटत आहे.
हम्म.
त्या आजी खाऊ घालू राहिले वाटतं त्या वासरूला.
हम्म.
या वासरूला मक्का आणावं लागल. चल आपण जाऊन मक्का घेऊन येऊ.
हा, चल.
चल.